आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने पैठण मतदारसंघासाठी काँग्रेसचा विचार करावा अशी मागणी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत करण्यात येणार असल्याचे डॉक्टर कांचनकुमार चाटे यांनी सांगितलं आहे. पैठण तालुका काँग्रेस कमिटीची आढावा बैठक काँग्रेसचे ओबीसी सेलचे नेते डॉक्टर कांचन चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी चाटे बोलत होते. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सोमवारी विधानसभा निवडणूक अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे बैठक घेणार असून या बैठकीत पैठण विधानसभेची जागा काँग्रेसला सोडण्याची मागणी करणार असल्याचं या प्रसंगी बोलताना तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनोद तांबे यांनी सांगितलं आहे. चौदा ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी मंत्री अजय सिंग यादव हे पैठण दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या समवेत ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी हे देखील उपस्थित असणार आहे. यांच्या उपस्थितीत येथील अभिनंदन मंगल कार्यालयात मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष निमेश पटेल यांनी या बैठकीत दिली आहे. या बैठकीला अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष रफिक कादरी, हमीद खान, तालुका अध्यक्ष विनोद तांबे, महिला तालुका अध्यक्ष अंजली बांगर, बाळासाहेब नजन, जकी अन्सरी, रामनाथ चोरमले, आबेद पठाण, भीमराव नवगिरे, तुकाराम लिंबोरे, महेश पवार, दादू पटेल, दिनेश माळवे, दिलीप सनवे, जलील अंबेकर, अजम पठाण यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.